मित्रांनो, आज आपण अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये one B H K flat पाहणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण स्टील प्लस एट फ्लोअरची बिल्डिंग पाहत आहोत. त्याचं पजेशन आपल्याला यावर्षी डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाहायला मिळेल. तर वळूया मित्रांनो आता आपण वन बी एच के फ्लॅटकडे. समोर आहे one B H K flat. फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा युजेबल कार्पेट एरिया चारशे पंचेचाळीस फोर फोर्टी फाय एवढा आपल्याला पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli Eastला एकदम प्राईम लोकेशनमध्ये गांधीनगर या लोकेशनमध्ये अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहत आहोत. तर समोर आपण लिव्हिंग रूम पाहतोय. खूपच सुंदर असं आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळेल. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहत आहोत लिव्हिंग रूमची full size window, French window आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा या विंडोमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगलिटीबद्दल बोलायचं झालं तर के डी एम सी पासिंग असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन भेटेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमला आपल्याला full wall tiles setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. दोन स्टेप पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला वन बी एच के फ्लॅटचा किचन पाहायला मिळेल. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळतील. प्लॅटफॉर्मला आपल्याला ब्राऊन कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या फ्लॅटसोबत आपल्याला किचनमध्ये किचन ट्रॉली आणि फॉल सिलिंग लिव्हिंग रूममध्ये भेटणार आहे. समोर आपण पाहतोय फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. समोर आहे किचनची विंडो. समोर आपण पाहतोय स्टीलचं सिंक, वॉटर प्युरिफायसाठी दिलं गेलेलं सेपरेट कनेक्शन. हा आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे all inclusive sixty two lakh. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होईल.
पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. आणि dombivli स्टेशन या लोकेशनपासून फक्त एक पंधरा ते वीस मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आपण पाहतोय बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला सज्जा पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आणि वळूया मास्टर वॉशरूमकडे. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या flatबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर Call करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.